नमस्कार मित्रांनो, Tech Marathii या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी मराठी पाठ अठरा कारागीर या पाठातील स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न एक, दोन ते तीन वाक्यांत उत्तरे लिहा. लेखिकेला लहानपणी कशाची गंमत वाटायची? लेखिकेला कुंभार चाकावर मातीचा गोळा ठेवून भांडी तयार करताना पाहण्याची गंमत वाटायची. कुंभाराच्या हातांच्या चपळाईने वेगवेगळी भांडी तयार होताना पाहणं तिला आवडायचं. लेखिकेच्या घरी मातीची कोणकोणती भांडी असायची? लेखिकेच्या घरी मोगा, डेरा, घट, तरळ, टिंगाणी, गाडगी अशा मातीची भांडी असायची. शेगडी आणि चुलीसुद्धा मातीच्या होत्या. ई. लेखिकेचे आजी आजोबा मातीपासून काय काय बनवायचे? लेखिकेचे आजी आजोबा चिखलाच्या चिखलाचा नाग आणि बैल तयार करायचे. नागपंचमीला हे नाग आणि बैल पूजेसाठी उपयोगात आणले जायचे. लेखिकेला तासनतास काय बघत राहावेसे वाटायचे? लेखिकेला नारळ, तोरणं आणि नक्षीदार खेळणी तयार होताना बघत तासनतास राहावेसे वाटायचे. त्यांच्या कलाकुसरीत तिचं लक्ष गुंगून जायचं. जिनगरांच्या मामाला लेखिकेने कसबी माणूस का म्हटले आहे? जिनगरांच्या मामाला कसबी माणूस म्हटले आहे कारण ते खेळण्यांवर सुंदर नक्षी आणि शोभेचे काम करायचे. त्याने तयार केलेली खेळणी खऱ्यासारखी वाटायची. उ. कामट्यांपासून काय काय बनवता येते? कामट्यांपासून रवळ्या, सुपं, करंड्या, चाळण्या, परड्या, टोपल्या, चटया, खुर्च्या तयार करता येतात. या वस्तू सुंदर आणि उपयोगी असतात. ए. चिमाच्या घरी काय काय बनवलेले असायचे? चिमाच्या घरी शिंकी, मुसकी, गोफण, चापट्या, दोर, कासरे आणि वाखाच्या पिशव्या तयार झालेल्या असायच्या. त्या शेतकऱ्यांसाठी उपयोगी होत्या. ऐ. शिंप्याने आणून दिलेले रंगीबेरंगी कापडाच्या तुकड्यांपासून आजी काय काय शिवायची? आजी अंगडी, टोपडी, पांघरूण, वाकळ आणि नक्षीदार दुपटी शिवायची. बारशासाठी ती खास वस्त्र तयार करायची.
ओ. माहेरवाशिणीचा रुबाब सासरी कशामुळे वाढायचा? माहेरवाशिणीचा रुबाब नक्षीदार दुपटे आणि कुंचांमुळे वाढायचा. त्यांची कलाकुसर सगळ्यांना भा भावायची. प्रश्न दोन. कोणाला व का म्हटले आहे ते लिहा. निर्मितीचा धनी. कुंभाराला, कारण तो मातीपासून नवनवीन भांडी आणि वस्तू तयार करतो. भुई फुले. थोरल्या काकूने काढलेल्या रांगोळ्या, कारण त्या जमिनीवर फुलासारख्या शोभून दिसायच्या. प्रश्न तीन. खालील शब्दसमूहांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. तहानभूक हरपणे. एखाद्या गोष्टीत इतकं मग्न होणे की तहान भूक कळू नये. वाक्य, मला पेंटिंग करताना तहान भूक हरपते. आ. ऐटी मिरवणे. अर्थ, अभिमानाने इतरांपुढे आपली गोष्ट सांग दाखवणे. वाक्य, नवीन ड्रेस घालून मुली ऐटी मिरवतात. वाहवा मांडणे. कौतुक करणे. वाक्य, रांगोळी पाहून सगळ्यांनी तिची वाहवा मांडली. हेवा करणे. दुसऱ्याच्या गोष्टींमुळे त्यांचं कौतुक करताना त्यांच्याविषयी किंचित असूया वाटणे. वाक्य, तिच्या सुंदर घराचा सगळ्यांना हेवा वाटतो. उ. तोंडावर हसू फुटणे. अर्थ, आनंदाने हसायला लागणे. वाक्य, सरांनी कौतुक केल्यावर तिच्या तोंडातून हसू फुटलं. उ. तोंडात बोट घालणे. अर्थ, कौशल्य पाहून चकित होणे. वाक्य, त्याची रांगोळी पाहून लोक तोंडात बोटं घालायला लागली. प्रश्न चार. दोरखंड तयार करण्याची कृती लिहा. दोरखंड तयार करताना वाखाचा कच्चा भाग लाकडी मुठींना अडकवला जातो. दोन्ही हातांनी धाग्याला पीळ दिला जातो आणि तो एका माणसाकडे पोहोचतो, जो त्याला अधिक घट्ट गुंफतो. शेवटी सुस सुस्थितीत दोरखंड तयार होतो. खालील अवयवांशी संबंधित शब्दसमूह किंवा वाक्प्रचार संग्रहित करा. कान. कान देणे, लक्षपूर्वक ऐकणे. वाक्य, गुरुजींचं भाषण ऐकण्यासाठी सर्वांनी कान दिले. कानावर पडणे, एखादी गोष्ट ऐकण्यात येणे. वाक्य, परीक्षेचा निकाल लागल्याची बातमी कानावर पडली. डोळे.
डोळ्यांत पाणी येणे, दुःखाने किंवा आनंदाचे अश्रू येणे. वाक्य, यश मिळाल्यावर तिच्या डोळ्यात पाणी आले. डोळ्यात खुपणे, सहन न होणे. वाक्य, तिचे यश काही जणांच्या डोळ्यात खुपत होते. नाक. नाक कापणे, अपमानित होणे. वाक्य, परीक्षेत नापास होऊन त्याने कुटुंबाचे नाक कापले. नाक वर करणे, गर्वाने वागणे. वाक्य, तिने प्रथम क्रमांक मिळवल्यामुळे नाक वर केले. डोके. डोके खाजवणे, विचारात पडणे. वाक्य, कठीण प्रश्न सोडवताना तो डोके खाजवत बसला. डोके फिरणे, रागाने संयम गमावणे. वाक्य, चुकीचं वागल्यावर आईचं डोकं फिरलं. या पाठात दिलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पाहिली. व्हिडिओविषयी काही शंका असतील तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.